राधानगरी तालुक्यातील मिसाळवाडीमधील रस्त्यांची बिकट अवस्था आहे. दुर्गम आणि डोंगराळ भागात वसलेल्या या गावातील नागरिकांना किमान मूलभूत सुविधा सुद्धा मिळत नाहीत. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये प्रचंड नाराजी आहे. अखेर ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन श्रमदान करून गावातील रस्त्यांवर पडलेले खड्डे मुजवले. त्यानंतर तरी इथले लोकप्रतिनिधी आणि ग्रामपंचायतीला जाग येते का याची ग्रामस्थ वाट बघतायत.
राधानगरी धरणाच्या बॅकवॉटरच्या शेजारी मिसाळवाडी हे गाव वसलंय. दुर्गम आणि डोंगराळ भागात असलेल्या गावाला येणाऱ्या रस्त्याची प्रचंड दुरवस्था झाली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे असून खाच खळग्याच्या रस्त्यामुळं अपघाताचं प्रमाण वाढलंय. शिवाय गावातील एखादी व्यक्ती आजारी पडली किंवा प्रसूतीसाठी महिलांना दवाखान्यात न्यायचं झालं तरी ग्रामस्थांना प्रचंड त्रास सोसावा लागतो. गावातील अंतर्गत रस्त्यांचीही अशीच दुरवस्था आहे. गेल्या 2 वर्षांपासून मिसाळवाडी गावातील रस्त्यावर डांबर पडलेलं नाही.
नमस्कार. राधानगरी तालुक्यात पडीजवळ मिसाळवाडी हे छोटेसे गाव आहे. या गावात इयत्ता चौथीपर्यंत शाळा असल्यामुळे लहान मुलांना शिक्षणासाठी पाचवीपासून ते पुढचं शिक्षण घेण्यासाठी राधानगरी किंवा पडी या ठिकाणी जावं लागतं. त्यासाठी रस्ता व्यवस्थित नसल्यामुळे त्यांना अडथळा निर्माण होतो. तसेच गावातील ग्रामस्थांना येण्या जाण्यासाठी मार्गात अडथळा निर्माण होतो. ते आजारी असल्यावर किंवा प्रसूतीच्या काळात पण जाण्यासाठी अडथळा निर्माण होतो. रस्त्यात खड्ड्याचे प्रमाण जास्त झाल्यामुळे गाड्या व्यवस्थित जात नाहीत. त्यासाठी प्रशासनाने लवकरात लवकर तातडीने दखल घ्यावी ही नम्र विनंती.
अखेर मिसाळवाडीतील ग्रामस्थ आणि महिलांनी पुढाकार घेत श्रमदानाच्या माध्यमातून रस्त्यावर पडलेले खड्डे मुजवले. माती आणि खडी टाकत तात्पुरत्या स्वरूपाची रस्त्याची डागडुजी केली असली तरी जिल्हा परिषद आणि सार्वजनिक बांधकाम विभागानं रस्त्यांची दुरुस्ती करावी अशी ग्रामस्थांची अपेक्षा आहे. अन्यथा मिसाळवाडीतील ग्रामस्थ तीव्र आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत.